जालना शहरात गॅस सिलेंडरचा साठा करून काळा बाजार, शांती किराणा दुकानावर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, सिलेंडर जप्त. चंदनझिरा भागात बेकायदेशीर गॅस सिलेंडरचा साठा करून त्याचा काळाबाजार करणाऱ्या एका दुकानदारावर स्थानिक गुन्हे शाखेनं कारवाई करून त्याच्या ताब्यातून 29,000 रुपये किमतीचे घरगुती आणि व्यावसायिक सिलेंडर जप्त करण्यात आले. या संदर्भातील माहिती गुरुवार 26 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता पोलीस सूत्रांनी दिली. जालना शहरातील चंदनझिरा डीपी रोडवरील शांती किराणा दुकानदार विष्णुदेव श्यामनारायण प्रसाद, राहणार मेन रोड, चंदनझिरा, जालना, हा दुकानासमोर ओट्यावर विविध कंपनीचे घरगुती आणि व्यावसायिक गॅस सिलेंडर कृत्रिम टंचाई निर्माण करून जादा दराने विक्री करत असल्याची आणि त्याची साठवणूक केल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. या माहितीच्या आधारे 25 सप्टेंबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकून शांती किराणा दुकान चालक विष्णुदेव श्यामनारायण प्रसाद याच्या ताब्यातून विविध कंपनीचे घरगुती आणि व्यावसायिक गॅस सिलेंडर जप्त केले. जप्त करण्यात आलेल्या सिलेंडरची एकूण किंमत सुमारे 39,000 रुपये इतकी आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खामगड, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाय, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामप्रसाद पल्हरे, पोलीस हवालदार प्रभाकर वाघ, रमेश राठोड, इर्शाद पटेल, पोलीस कॉन्स्टेबल संजय सोनवणे यांनी सहभाग नोंदवला. स्थानिक गुन्हे शाखेच्या या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून गॅस सिलेंडरच्या कृत्रिम टंचाईला आळा बसण्यास मदत होणार आहे.